मराठा समाजाच्या सर्वेक्षणानंतर आरक्षणासाठी आता सरकार वटहुकूम काढण्याच्या तयारीत. जरांगे पाटलांच्या डेडलाईन आधी मोठा निर्णय. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारच्या सल्लागार समितीच्या मानधनात वाढ तर इतर सोयी सुविधा देण्याचाही सरकारचा विचार. मी अजून 8 महिने मुख्यमंत्री, आपल्याला खूप फिरावं लागणार, एकनाथ शिंदेंचं सूचक विधान. माणगावात आज शासन आपल्या दारी हा कार्यक्रम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांसह अजित पवारही राहणार उपस्थित. काँग्रेसनं लोकसभेच्या 48 जागांसाठी इच्छुकांची नावं मागितली तर 10 जानेवारीपर्यंत नावं सादर करण्याच्या सूचना Saam TVला सूत्रांची माहिती. आणि 85 वय असलेल्यांनी फक्त आशीर्वाद आणि सल्ला देण्याचं काम करावं, नाव न घेता अजित पवारांचा शरद पवारांवर निशाणा.